माता की जय, नर्मदा माता की जय, प्रभु श्री रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, सब संतन की, सब भक्तन की जय. ढल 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 ढल. नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या वीण आणीक असता पै साधन, वहा तसे आण विठोबाची, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. तुका.
सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन. आवाज कमी करा. दुसरे चरणा संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्त्रं खलानिशवादा पनुदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वारकरी संप्रदायाचे कळस की ज्यांनी चारही वेद संपूर्ण समाजासाठी गाथेच्या रूपाने प्रकट केले, असे जगद्वंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा सहा चरणांचा आणि नामपर या प्रकरणातला अत्यंत गोड प्रकारचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय नाम संकीर्तनाचं, नाम जपाचं, नामस्मरणाचं महत्व व्यक्त करतात. पण अभंगाच्या चिंतनापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, भगवान श्री पंढरीनाथांच्या कृपेने, त्याचप्रमाणे थोर संत महापुरुषांच्या आशीर्वादाने, पदस्पर्शाने, किंबहुना वास्तव्याने पुनीत अति पवित्र अशा प्रकारच्या असणाऱ्या श्री क्षेत्र खर्ची गावामध्ये अर्थात या तपस्थलीमध्ये संपन्न होत असलेला हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह औचित्य फार विशेष आहे. आदिशक्ती वज्रेश्वरी माता, त्याचप्रमाणे जगज्जननी माता सप्तशृंगी आणि या त्रैलोक्याला पावन करणारी माता नर्मदा यांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने हा भव्य अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्सव संपन्न होतो आहे. या सप्ताहाला किती गर्दी आलेली आहे याला विशेषता नाही. या सप्ताहाला भव्य शब्द मी त्याच्याकरता वापरला. या सप्ताहाला किती गर्दी आहे याच्यावर नाही, या सप्ताहाला उपस्थिती कुणाची आहे, हे स्थान कोणतं आहे आणि या ठिकाणी वास्तव्य कुणाचं आहे, त्या दृष्टीनं या सप्ताहाला भव्य शब्द मी वापरला. आणि अशा या सप्ताहामध्ये मला सुद्धा सेवेची संधी आमचे परम आदरणीय प्रातस्मरणीय माधवानंद बाबा, माधवानंद सरस्वती बाबा, तर यांच्या माध्यमातून, यांच्याद्वारा, यांच्या आज्ञेनंही सेवा माझ्या वाटेला प्राप्त झालेली आहे. नक्कीच स्वतःचं परमभाग्य अशा प्रकारचं समजतो की ज्या साधनाने प्रत्यक्ष देह ब्रह्मरूप होतो, ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, हे सामर्थ्य या कीर्तनाचं आहे. बोलताना थोडा इको असू द्या बारीक. याचा अर्थ कीर्तन म्हणजे केवळ कीर्तनकार महाराज येतात, फेटा बांधतात, कंबर बांधतात ना बोलायलाच लागतात, एवढ्यालाच कीर्तन म्हणतात का? हो नाही नाही, काही काही लोक फक्त यालाच कीर्तन म्हणतात. त्यांना फक्त फेटा बांधलेला असू द्या, त्यांना काही बोललं तरी चालतं, त्यांना शास्त्राच्या बाहेरचं बोललं तरी चालतं, फक्त फेटा पाहिजे, एवढं लोकांना कळतं बरं का. पण एवढ्यालाच कीर्तन म्हणत नाही. हे दिसायला वरवर कीर्तन आहे, पण या कीर्तनाचं सामर्थ्य वेगळं आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग, हरी रूप अंग होण्याचं सामर्थ्य या कीर्तनामध्ये असतं. माझी तरी समाजाला एकच विनंती राहते, बाबा हो, कीर्तनात आल्यानंतर कीर्तन आपल्या डोक्यावरून नाही, पार या मंडपाच्या वरून गेलं तरी चालेल. कदाचित कोणी अवघड कीर्तन सुद्धा करतात, नाही समजलं तरी चालेल, असं इथं होणार नाही म्हणा. यदा कदाचित कुणाला नाही कळालं तरी चालेल, पण कीर्तन मात्र अतिशय श्रद्धेनं श्रवण केलं पाहिजे. त्याचं कारण या कीर्तनातला कोणता शब्द आपलं जीवन परिवर्तित करेल हे काही सांगता येत नाही. त्या दृष्टीनं मी स्वतःला अतिशय भाग्यवान अशा प्रकारचा समजतो. कीर्तनाची परंपरा सामान्य नाही, म्हणून आदरणीय आमचे जे बाबा आहेत माधवानंद बाबा, तर खरंच मी त्यांना समन्वय महर्षी म्हणेन. त्याचं कारण असं आहे महाराज, वारकरी संप्रदाय सुद्धा आहे. नाहीतर बघा तुम्ही, झाले की एकतर संन्याशीच, मग कुणाला मानायचंच नाही, कीर्तन परंपराही मानायची नाही, असं बऱ्याच वेळेला पाहायला भेटतं. म्हणून त्यांना मी समन्वय महर्षी म्हणणार की कीर्तनाची परंपरा जिवंत ठेवत आहेत, कीर्तनाच्या माध्यमातून उत्सव करतात. बऱ्याच ठिकाणी फक्त यज्ञच पाहायला भेटतात, यज्ञच करतात, पूजाच करतात, अनुष्ठानच करतात, पण नामयज्ञ कोणी करत नाही. पण त्या दृष्टीनं संन्यास या माध्यमातून सुद्धा वारकरी संप्रदाय त्यांनी जिवंत ठेवलेला आहे. त्याचं विशेष कारण म्हणजे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांची ही परंपरा आहे. त्या परंपरेमध्ये आळंदीला शिक्षण केलं, त्यानंतर हरिद्वारला शिक्षण केलं, पुन्हा काशी या ठिकाणी शिक्षण केलं.
वेद पुराण यांचं अध्ययन त्यांनी केलं आणि एवढं सगळं केल्यानंतर पुन्हा ओंकारेश्वर या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं. माता नर्मदा मातेच्या काठावर, मातेच्या सानिध्यामध्ये, भगवान शंकरांच्या सानिध्यामध्ये जीवन व्यतीत करू लागले. अशी परंपरा असताना देखील या क्षेत्रामध्ये त्यांचं येणं झालं हे आपल्याकरता भाग्याचं आहे महाराज. म्हणून नक्कीच मी त्यांना समन्वय महर्षी म्हणेल की त्यांनी हा मधला समन्वय साधला. ज्याप्रमाणे आपल्या संप्रदायामध्ये म्हटलं जातं समन्वय महर्षी गुलाबराव महाराज, त्यांचं नाव येतं महाराज. त्याच पद्धतीनं मी बाबांना मानेन. कीर्तनाचं सामर्थ्य विशेष आहे, ही परंपरा विशेष आहे. नामदेव महाराजांपासून वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे अनादिकालापासून आहे, पण विशेषत्वाने नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग ही परंपरा आहे. त्याचं कारण असं आहे की या कीर्तनामध्ये संत आणि भगवंत यांच्या चरित्राचं गायन केलं जातं. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आदि वंदावी, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, सगुण चरित्रे परम पवित्रे, सगुण चरित्रे परम पवित्रे. हो, या कीर्तनामध्ये संत आणि भगवंत यांच्या चरित्राचं गायन केलं जातं. अशी ही दिव्य कीर्तनाची परंपरा आणि या परंपरेमध्ये मला सुद्धा सेवा करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होत आहे. मी स्वतःला अतिशय भाग्यवान अशा प्रकारचा समजेन. ही तपस्थली म्हणजे काय सामान्य नाही महाराज. ही शिव आज्ञा आहे, ही देवाची आज्ञा आहे. आपण भाग्यवान अशा प्रकारचे आहोत. मला आमचे गुरुजींनी सांगितलेला प्रसंग आठवला की शांती ब्रह्मनाथ महाराज यांनी ज्याप्रमाणे आळंदी या क्षेत्राला उजागर केलं महाराज, अलंकापुरी, त्यांनी विशेषत्वाने लोकांच्या समोर माऊली ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी समाधी घेतली. लोकांना कल्पना होती पण विशेषत्वानं त्याची प्रसिद्धी नव्हती, पण नाथ महाराजांपासून विशेषत्वानं हे प्रसिद्धीला आलं. त्याच पद्धतीनं ही तपस्थली अतिशय प्राचीन आहे, पुरातन आहे. 9000 वर्षांपूर्वीचा हा इतिहास आहे महाराज. हा इतिहास जगाच्या समोर आला पाहिजे अशी भगवान परमात्म्यानं क्रांती केली आणि अशा महात्म्यांना आपल्या परिसरामध्ये पाठवलं महाराज.
तुम्हाला खरं सांगू का बाबा, आता हे मला सांगायचंय म्हणून नाही सांगत, पण माता नर्मदेची परिक्रमा आम्ही सुद्धा केलेली आहे. त्या ठिकाणी परिक्रमेमध्ये एखादा विद्यार्थी चांगला वाटला, कोणी संन्याशी चांगला दिसला की तिथले महात्मा लोक वाटच पाहतात, कधी चांगला विद्यार्थी येतो आणि कधी त्याला गादीवर बसवतो आणि कधी हा कारभार त्यांच्याकडे सुपूर्त करतो. असे बरेच त्या ठिकाणी संस्थान आहेत, बऱ्याच आश्रम आहेत, बऱ्याच धर्मशाळा आहेत, मोठमोठ्या गोशाळा आहेत, करोडोची प्रॉपर्टी आहे बाबा त्या ठिकाणी. बऱ्याच ठिकाणी एकानं तुम्हाला सांगितलं, महाराज तुम्ही फक्त नागा साधू व्हा, म्हटले फार तुम्ही क्रांती करणार. अहो म्हटलं मी प्रापंचिक आहे, लग्न झालंय माझं, मला लेकरं आहेत. म्हटले असं आहे का? म्हटलं हो. त्या ठिकाणी काही कमी नाही बाबा, म्हणाल तिथं आश्रम आपण ओपन करू शकतो, म्हणेल तेवढी प्रॉपर्टी त्या ठिकाणी भेटणार, अंतःकरण शुद्ध पाहिजे. आणि अशी महान भूमी, तपस्थली, मा नर्मदेचं सानिध्य सोडून बाबांना काय देवाची कृपा झाली, बाबांची देवाची आज्ञा झाली की एवढी तपस्थली, एवढा दिव्य भूमी सोडून महाराज या आपल्या परिसरामध्ये बाबा या ठिकाणी आले. ते काय जागेसाठी आले का? नाही नाही, या जागेचं महत्व आहे, ही तपस्थली आहे, ही श्रेष्ठ भूमी आहे, ही सामान्य भूमी नाही. 9000 वर्षांपूर्वींचा हा इतिहास आहे महाराज, सामान्य नाही. बरं, हे काय बगल पुराणातलं नाही, याला पुरावे आहेत, याला शास्त्र आधार आहे, वेद पुराण यातून सर्व हे बाबांनी संशोधन केलेलं आहे. हे केवळ तोंड कथा नाही, डोक्यातली कथा नाही, बगल पुराणातलं नाही, हे शास्त्रातलं आहे बाबा. आणि त्यांच्याकडे पुरावे आहेत. आणि सगळेच विशेष पुरावा जी अंतःकरणामध्ये अनुभूती प्राप्त होते, हा सगळ्यात मोठा पुरावा आहे महाराज. लोक आम्हाला सांगतात तुम्ही आम्हाला देव दाखवा. अरे सोपं आहे का देव पाहणं? तो का बाजारातला भाजीपाला आहे का? परमात्मा अनुभवानं कळतो, सांगता येत नाही लोकांना. लोक म्हणतात आम्हाला दिसत नाही, दाखवा. दिसत नाही आम्ही मानायचं कसा? दाखवा आम्हाला देव तर आम्ही मान्य करू. त्यांना आम्ही सांगत असतो या विजेमध्ये करंट आहे, दाखवा बरं कुठे आहे. आणि ते जर जाणायचं असेल तर खांब्यावर चढावं लागतं, आणि तारेला काय करावं लागतं मग? करून पाहिलंय का कोणी? करणारच नाही, माहिती आहे. झटका बसतो, हात लावला की तिथूनच खाली करंट येतं का नाही? तसं परमात्मा लगेच कळत नाही, तो लगेच दिसत नाही, त्याच्याकरता साधना करावी लागते, तपश्चर्या करावी लागते, अनेक वर्षाचा परमार्थ करावा लागतो. ही साधना केल्यानंतर देवाची अनुभूती प्राप्त होते बाबा. तेव्हा कुठं अनुभूती येत असते, आणि या अनुभूतीनं हे स्थान बाबांना गवसलंय महाराज. हे स्थान त्यांना प्राप्त झालेलं आहे. सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे त्यांच्या अंतःकरणातली अनुभूती आहे.
काय इतिहास सांगतात महाराज, आश्चर्य वाटतं माणसाला. ते ज्या वेळेला माता सप्तशृंगी मातेनं महिषासुराचा वध करत असतानाची जी लीला आहे ती लीला फक्त त्यांच्या मुखातून ऐका महाराज. बाबा इमानदारीने सांगतो, माझं अंतःकरण भरून आलं होतं. मला असं वाटत होतं मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी युद्ध पाहतोय की काय, की जणू काय महिषासूर आकाशामध्ये उडतोय, ती सगळी धूळ गोल तो बंदच व्यक्त करत असताना त्यांच्या अंतःकरणामध्ये ते चित्र होतं महाराज, जणू काय ते त्या ठिकाणी उपस्थितच होते. या पद्धतीनं बाबा ही कथा व्यक्त करतात. कुठं बाबांचं गाव तिकडं, बाबांच्या देहाचा जन्म जिथं झाला तिकडं ते नाशिक भागामध्ये त्या परिसरातले बाबा, आणि तिकडून इथं आले महाराज. काहीतरी विशेष आहे का नाही? त्याला काहीतरी कारण असावं लागतं का नाही? ही भूमी म्हणजे सामान्य नाही. महान तपस्वी, महान सिद्धयोगी, महायोगी औरमुनी यांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे महाराज. एवढ्या दिव्य कथा आहेत की त्या लोकांना अजूनही माहिती नाही. चांगल्या आमच्यासारख्या कीर्तनकारांना माहिती नाही बाबा, बाकी लोकांचं काय घेता? याचा अर्थ आम्ही लई मोठे ज्ञानी असं नाही, पण जे आम्ही लोकांमध्ये बोलतो, शास्त्र वाचून अभंग वाचून तरी सुद्धा कळत नाही, आम्हाला सांगता येत नाही, एवढा इतिहास बाबा सांगतात. महिषासुराचे 3 जन्म आहेत, आदिमायेचे सुद्धा 3 जन्म आहेत, 7 जन्म आहेत. पण त्या अवताराच्या कथा कोणी वाचल्याच नाही बाबा. शास्त्र पुराण उघडावे लागतात, इतिहास आहे पण वाचावा लागतो बाबा, कोणीतरी संशोधन करावं लागतं. और्व महामुनी यांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. और्व महामुनी म्हणजे सामान्य नाही, मार्कंडेय मुनी यांचे ते अवतार आहेत. त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या एवढी तपश्चर्या झाली की त्या तपश्चर्याच्या सामर्थ्यानं त्या ज्वालाग्नी निर्माण झाल्या आणि त्या त्रैलोक्यामध्ये पसरू लागल्या बाबा. स्वर्ग लोकापर्यंत गेल्या, देवतादिकांपर्यंत गेल्या, इंद्र चंद्र महेंद्र यांना त्या ज्वाळा लागू लागल्या महाराज. आणि हा त्रास झाल्यानंतर त्यांनी नारद महर्षींना ही भावना व्यक्त केली. नारद महर्षी और्व महामुनी यांना भेटण्याकरता या स्थलामध्ये आले. त्यांना विनंती केली, तुम्ही तपश्चर्या करता बरोबर आहे, पण समाजाला याचा त्रास होतो. ते तपश्चर्येमध्ये व्यस्त होते. त्यांनी नारद महर्षींचं ऐकलं नाही. मला जी तपश्चर्या करायची ती साधना, घोर साधना मी करणार. त्यांनी ऐकलं नाही. नारद महर्षी परत गेले. त्यांनी ब्रह्मदेवाला विनंती केली. ब्रह्मदेव सुद्धा या ठिकाणी आले. ब्रह्मदेवाने विनंती केली, ब्रह्मदेवाला सुद्धा परत पाठवलं और्व महामुनींनी.
देवतादिकांची सभा झाली, त्या सभेमध्ये हा विषय काढला की आता हे कसं शांत होणार, काय करायचं, कुणाला पाठवायचं. और महामुनी ऐकत नाही, तपश्चर्या घोर तपश्चर्या करतात या स्थलीमध्ये. अशा वेळेला भगवान शंकर त्यांनी महाराज आपला त्रिशूल सांभाळलं. त्यांनी विचार केला आपणच आता गेलं पाहिजे. नारदांसारखे महात्मे, ब्रह्मदेवासारखे महात्मे, त्यांचा अपमान या ऋषीमुनींनी यांनी केलेला आहे, तिथं आपणच गेलं पाहिजे. त्यांना थोडं वाईट वाटलं, पण अशा वेळेला माता पार्वती त्या ठिकाणी होत्या, त्यांना माहिती आहे यांना जर क्रोध आला तर म्हटलं सगळं भस्मसात झाल्याशिवाय राहत नाही, विनाश होईल. अशा करता त्यांनी भगवान शंकरांना विनंती केली, म्हटले तुम्ही एकटे जाऊ नका, मला तुमच्या सोबत येऊ द्या. मग दोघेही या ठिकाणी या तपस्थलीमध्ये आले. और महामुनी यांना त्यांनी समजावलं. माता पार्वती यांनी भगवान शंकरांना विनंती केली, तुम्ही काही बोलू नका, मी बोलते बर का. बऱ्याच वेळेला आई सांगत असते, अहो तुम्ही थांबा थोडं, मी सांगते पोराला, कारण आईला माहिती राहतं हे आगाऊ आहे. पोरगा जर काही कमी जास्त बोला हे डायरेक्ट कानाखाली देत, हे मारत. बापाचा स्वभाव आहे, आईचा जरा मवाळ स्वभाव असतो. आई माझी मायेचा सागर ऐकतोच ना आपण, मातृत्व आहे, प्रेम आहे, प्रेमानं बोलावं लागतं. म्हटले कडक आहेत फार, मी सांगते तुम्ही काही बोलू नका, मला समजावू द्या. मग त्यांनी माता पार्वती यांनी और्व महामुनी यांना समजावलं की अनेक ऋषी मुनी तपस्वी यांनी तपश्चर्या केली, पण समाजाला त्याच्यापासून त्रास झाला नाही. तुम्ही तपश्चर्या करता, समाजाला जर त्रास होत असेल तर अशी तपश्चर्या काय कामाची. अशा वेळेला हे मातेचे करुण स्वर त्यांनी ऐकले, अंतःकरणामध्ये करुणा निर्माण झाली. हो खरंच मी चुकीचं केलं बरं का, हो खरंच चुकीचं आहे, मी तपश्चर्या करणार. पण सगळ्या ज्वालाग्नी त्यांनी आवरल्या, ते सामर्थ्य आकर्षित केलं. आणि अशा वेळेला भगवान शंकर आणि माता पार्वती यांनी त्यांना म्हटले आशीर्वाद मागा, वरदान मागा, तुम्हाला काय पाहिजे. अशा वेळेला और्व महामुनी यांनी वरदान मागितलं की अकल्पापर्यंत तुमचे जे जे अवतार सृष्टीच्या उत्पत्तीपासून शेवटपर्यंत आतापर्यंत जे जे तुमचे अवतार झाले त्या अवतारांच्या अनंत शक्ती आणि त्या अनंत शक्ती सहित तुम्ही या ठिकाणी अकल्पापर्यंत वास करायचा, हे वरदान मागितलं. भगवान शंकरांनी आशीर्वाद दिला, तुम्हाला वरदान देतो, आम्ही अकल्पापर्यंत आमच्या शक्ती सहित या ठिकाणी वास्तव्य करू, हे वरदान त्यांनी दिलं. आणि तेव्हापासून भगवान भोलेनाथ माता पार्वती त्यांच्या शक्ती सहित या ठिकाणी विराजमान आहे महाराज.
ही भूमी म्हणजे सामान्य नाही. ज्यावेळेला बाबा ओंकारेश्वरला राहत असताना बाबांना प्रसंग आला, भगवान परमात्म्यांना लीला केली, बाबांना आज्ञा केली, तुम्हाला तिथं जावं लागेल, ती भूमी लोकांना दाखवावी लागेल, लोकांना त्याचा लाभ झाला पाहिजे, भूमी तशीच पडू नये, लोक कधी दर्शनाला येणार, कधी जीवाचं कल्याण होईल, या परिसराचं कल्याण झालं पाहिजे. हे सप्तशृंगीचं माहेर म्हणतात, ते माहेर म्हणजे नेमकं कोणतं, तर ते हेच आहे बाबा. हे खर्ची गाव आहे, तालुका एरंडोल आहे, जिल्हा जळगाव आहे. हे सप्तशृंगी मातेचं माहेर आहे. याला पुरावे आहेत, याला इतिहास आहे. बाबांना आज्ञा झाली, पण बाबांची क्षेत्रनिष्ठा असते, त्याला निष्ठा म्हणतात बरं का. नर्मदा मातेला सोडून मी जाणार नाही, भगवान ओंकारेश्वर भोलेनाथांना सोडून मी जाणार नाही. क्षेत्र संन्यास घेतला होता बाबांनी, क्षेत्र संन्यास घेतला. मला काही त्यांचा इतिहास या ठिकाणी मांडून बाबांचा गौरव करायचा का? नाही नाही, या भूमीचं मला चिंतन करायचं, ही भूमी मला तुमच्या समोर व्यक्त करायची, या भूमीचं काय सामर्थ्य हे मला सांगायचं, म्हणून हा इतिहास सांगावा लागतो बाबा. कधी हा इतिहास सांगितल्याशिवाय बाबा लोकांना कळत नाही, हा सांगावा लागतो, लोकांपर्यंत गेला पाहिजे. म्हटलं मी जाणार नाही, मी मा नर्मदेला ओंकारेश्वर परमात्म्याला सोडून जाणार नाही. अशा वेळेला आणि जर मला तुम्ही पाठवणारच असाल, तुमचा आग्रह असेल तर मी पुलावर जाणार, मा नर्मदेमध्ये उडी घालणार, जलसमाधी घेणार. बाबांनी विचार केला. अशा वेळेला मा नर्मदा लहान बालिकेच्या रूपामध्ये आल्या. बघा तुम्ही जर मातेच्या परिक्रमेला चला, किती नास्तिक मनुष्य असू द्या बरं का, किती नास्तिक असला तरी बाबा त्याला अनुभूती येते म्हणजे येते तिथं. एकानं मला प्रश्न केला, तुम्ही मातेची परिक्रमा करता, करावीच लागते का, असा काही नियम आहे का? नाही नाही, साधना कोणी कुठेही करू शकतं, करावीच लागते असा काही नियम नाहीये, पण केलीच पाहिजे म्हटलं. म्हटले का, काहीतरी फायदा सांगा, एक फायदा काहीतरी शॉर्टकट, शॉर्ट बट स्वीट सांगा, एका वाक्यात सांगा. मी हेच सांगत असतो, जे कोणी देवाला मानत नाही, जे नास्तिक आहे, जे वेद मानत नाही, देवाला मानत नाही, अशा माणसाला परिक्रमा करायला लावा. माता नर्मदेची परिक्रमा पूर्ण होता होता नाही त्याची देवावर श्रद्धा बसली मग म्हणा, श्रद्धा बसेलच, कारण असे चमत्कार होतात त्या ठिकाणी. आता काय सांगायचे तुम्हाला, या अनुभूती बोलाव्या लागत नाही, पण चमत्कार होतात. माणसाला असं वाटतं असं कसं झालं, माणूस म्हणतो झालं असेल बुवा, योगायोग असतो. पुन्हा पुढे गेल्यानंतर पुन्हा चमत्कार, मग पुन्हा कसं झालं, पुन्हा पुढे गेल्यानंतर पुन्हा चमत्कार. हे कितीदा, 10-10 वेळेला जर चमत्कार महाराज होत असेल तर कुठंतरी माणसाची श्रद्धा येते बरं का. कारण चमत्कार को नमस्कार आहे लोकांना फक्त. अशा वेळेला त्या ठिकाणी असे चमत्कार होत असतात. माता नर्मदा बालिकेच्या रूपामध्ये आमचे माधवानंद बाबा यांच्याकडे आल्या, विनंती केली, म्हटले आम्हाला सोडून जाण्याची इच्छा नाही ना, काही चिंता करू नका, मी.